नमस्कार, आज आपण तोंडाला चव येईल असा मस्त झणझणीत मुळ्याच्या ठेच्याची रेसिपी बघणार आहोत. मुळा किसून न घेता या ठेचून न घेता झटपट फक्त दहा मिनिटात तयार होणारा चवदार असा मुळ्याच्या ठेच्याची रेसिपी बघणार आहोत. चला सुरुवात करूया. यासाठी आपण नऊ ते दहा मुळे एकदम कवळे असे मुळे घेतलेले आहे. आधीच स्वच्छ धुवून घ्यायचे हे सर्व मुळे आणि शेंड्याकडचा देठाकडचा थोडा थोडा भाग कापून याची हलक्या हाताने सगळी साल काढून घ्यायची. हे बघा, साल काढून झाल्यानंतरही मुळे पुन्हा एकदा चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. तर या पद्धतीने सर्व मुळ्यांचे मी साल काढून घेते आणि एकदा स्वच्छ धुवून घेते. तर हे बघा, सर्व मुळे धुवून घेतलेले आहे, साल काढून घेतले, कापून पण घेतले. आता आपल्याला याला थोडे थोडे असे बारीक कापून घ्यायचे, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण असे चॉपरमध्ये आपल्याला मुळा बारीक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला असे मुळ्याचे तुकडे करून घ्यायचे. थोडीशी वेगळी पद्धत घेतली, चॉपरमध्ये मुळा आपण बारीक करून याचा ठेचा बनवून घेणार आहोत. मस्त चवीला लागला जातो. हे बघा, तर असे बारीक तुकडे करून घेतले आणि आता चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. जादा वेळ लागला जात नाही, झटपट आपला हा मुळ्याचा ठेचा बनला जातो. तर हे बघा, चॉपरमध्ये असं थोडंसं फिरवून घेतलं की लगेच बारीक होतो. एकदा चेक करायचं, असं बारीक नाही झालं तर पुन्हा थोडंसं चॉपरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आता थोडंसं जाडसरच आहे हे बघा, तर मी पुन्हा बारीक करून घेते असा. तर या पद्धतीने सर्व मुळे मी चॉपरमध्ये बारीक करून घेते. हे बघा, पुन्हा एकदा फिरून घेतल्यानंतर बरोबर असा बारीक झालेला आहे. तर सर्व मुळे बारीक चॉपरमध्ये असे करून घेतले, एकदम जाड पण नाही एकदम बारीक पण नाही, असे मापात एकदम. आणि आता याला आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे. पाच मिनटं एका साईडला ठेवून देऊया. तर इथे दहा ते बारा हिरव्या मिरच्या तिखट अशा, सात ते आठ लसूण पाकळी आणि शेंगदाणे अर्धी वाटी भाजून मिक्सरमध्ये बारीक चटणी करून घेतली. आता मुळ्यातलं पाणी आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. असं हातावर घेऊन मुळा दाबून एकदम जेवढं होईल तेवढं सगळं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे ठेच्याला अजिबात असा मुळ्याचा वास येत नाही जास्त, चवीलाही पण खूप छान लागला जातो. हे बघा, तर या पद्धतीने असं सगळं मुळ्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि पाच मिनटं आपण मीठ लावून टाकून असं मुळा ठेवला होता, त्यामुळे त्याला असं भरपूर पाणी सुटले आणि एक ग्लासभर चांगलं पाणी असं यामध्ये टाकून असं मुळ्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, चवीला चांगला मुळा लागला जातो. तर सर्व मुळा आपला असा पाणी काढून घेतलेला आहे. फोडणी देऊया. तर दोन चमचे तेल असं गरम करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. एक चमचा जिरे चांगले तडतडले की आपण हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण वाटून घेतलं आहे, ते चांगलं एक ते दोन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अशी खमंग अशी आपल्याला ही फोडणी करून घ्यायची. तर हे बघा, दोन मिनटं चांगलं तेलामध्ये अशी ही चटणी परतून घेतली की चवीलाही खूप छान लागली जाते. खमंग अशी ही चटणी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घ्यायची. तर हे बघा, हळद पावडर घेतले, तेलामध्ये असे चांगले परतून घेतल्यानंतर कोथिंबीर घ्यायची एकदम बारीक अशी कापून. खूप छान अशी फोडणी आपली ही तयार झालेली आहे. यामुळे ठेच्याला चव खूप मस्त लागली जाते. आता कोथिंबीरही चांगली तेलामध्ये परतून झाली आणि आता मुळा टाकून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने झटपट दहा मिनिटात आपला ठेचा तयार होतो. हे बघा, आणि आता चवीनुसार मीठ घेतलंय, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. व्यवस्थित आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे चांगलं एक ते दोन मिनटं. सगळं व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर याला झाकण ठेवून पाच मिनटं एकदम बारीक गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. जादा वेळ लागला जात नाही, पटकन बनला जातो. हे बघा, चवीला खरंच खूप छान लागला जातोय. नक्की ट्राय करून बघा. कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये आणि चवीला अतिशय छान लागणारा हा ठेचा बनला जातो. हे बघा, झाकण ठेवलंय, पाच मिनटं चांगला असा वाफवून घेतलेला आहे. पाच मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते आपला मुळ्याचा ठेचा पूर्णपणे तयारच आहे. हे बघा, जादा वेळ लागलेला नाही आहे. खूप छान गरमागरम चवीला असा झणझणीत मस्त ठेचा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. आपला गरमागरम ठेचा तयार आहे. धन्यवाद.